दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघ हा हॉटस्पॉट बनला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. अनेक जण इथे इच्छुक आहेत आणि पंढरपूरचे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित आबा पाटील, ज्यांचं गाव देगाव आहे आणि ते गाव माढा विधानसभा मतदारसंघात आहे, त्यामुळे ते सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी माढा तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केले. खेळ पैठणीचा यानंतर आता दहीहंडी महोत्सव ते विविध ठिकाणी भरवत आहेत. माढ्यामध्ये सुद्धा असाच भव्य महोत्सव त्यांनी दहीहंडीचा भरवला होता आणि यावेळी अक्षया देवधर या सिने अभिनेत्री ज्या आहेत त्यांची प्रमुख उपस्थिती त्या कार्यक्रमाला होती. आणि यावेळी बोलताना अभिजित पाटील यांनी सांगितले की माढ्याची जी दहीहंडी आहे 2024च्या विधानसभेची, ती आपण फोडणार आहे, म्हणजे मीच फोडणार आहे, म्हणजे मीच इथला आमदार होणार आहे. आणि त्यांनी माढा तालुक्यामध्ये संपर्क मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. यावेळी त्यांनी एक गोष्ट सांगितली की आपले जे सहकारी सवंगडी आहेत यांना सहकार्य करत श्रीकृष्णानं दहीहंडी कशी फोडावी, म्हणजे विजय कसा संपादन करावा किंवा उंच शिखरावर कसं जावं हे शिकवलं आहे आपल्याला. कदाचित हे त्यांचं जे हा जो सल्ला होता हा त्यांचा पंढरपूर तालुक्यातल्या नेत्यांना असावा असं वाटतंय की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विधानसभेची ही दहीहंडी फोडली पाहिजे असं त्यांना म्हणायचं असावं. आणि त्यांनी सगळ्यांना साथ घातली की तुम्ही मला सहकार्य करा, मी माढा तालुक्याचा विकास करतो. पहा अभिजित पाटील काय म्हणाले.
कार्याला उंच शिखरावर पाठवण्याची ही जी अनोखी परंपरा त्या दहीहंडी आपल्याला शिकवती, हा विचार यातनं खूप महत्वाचा आहे की आपल्या हा संघ आहे, त्या संघामध्ये आपल्याला प्रतिस्पर्धी नसून आपला साथीदार आपल्याला त्या ठिकाणी साथ देतो आणि उच्च शिखरावर जाऊन ही दहीहंडी फोडण्याचं काम होतं आणि उच्च शिखर गाठण्याचं. तर आपल्याला यातून मैत्री जपावी, आपण एकमेकाला सोबत असावे. ज्या पद्धतीनं श्रीकृष्णाला आपल्याला आपल्या उभ्या आयुष्यात जे शिकवलं ते आपल्या माध्यमातून शिकायला मिळतं. आपल्या सर्व बालगोपालांना खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊंनी आता म्हणले बाहेरून कोण येत असेल आणि आपल्यात करत असेल तर मी आता आपला आहे, त्यामुळं पण सगळेजण भविष्यकाळात साथ द्याल. आपल्या सगळ्याचा खूप खूप उत्साह बघून माझा देखील उत्साह वाढलाय. आपल्या या उत्साहाला सलाम करतो आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन येणारी 24ची दहीहंडी देखील आपणच फोडूया आणि ती तुमच्या सगळ्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं ते उच्च शिखर जे गेले कित्येक वर्ष या माढ्याला त्या ठिकाणी विकासापासून वंचित ठेवतंय, त्या माढ्यावरती होणाऱ्या अन्यायाला त्याला वाचा फोडण्यासाठी ही दहीहंडीच्या प्रतिकात्मक येणाऱ्या 24 मध्ये आपण सगळेजण सगळ्यांच्या साथीनं उद्याची दहीहंडी 24ची देखील आपण फोडूया. आपल्या सर्व आलेल्या आत्ताच्या सर्व दहीहंडी पथकांना खूप खूप शुभेच्छा देतो, बालगोपालांना शुभेच्छा देतो, गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी राहावं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.